माझं नाव शांताबाई मनोहर पाळवदे, राहणार सासुरा, पण बीडला राहायला आलो 2001 मध्ये. आलो लेकराच्या शिक्षणासाठी. अगोदर ऊस तोडायला जात होतो, लहान लहान होते मुलं म्हणून ऊस तोडायला जात होतो. जेव्हा लेकरं इथं आणले तेव्हा चौथीला पाचवीला टाकले. मग हॉटेल चालू केलं मी एक आपलं, त्याच्यावर काही 20 रुपयेच रोज भेटत होता मला. त्या 20 रुपये रोजावरच मी लेकरं शिकवीत शिकवीत शिकले आणि चांगल्या एरियात राहिलो, चांगल्या गल्लीत राहिलो. मग लेकराली एवढं वळण चांगलं लागलं आणि शिक्षण बी लेकरांनी चांगलं घेतलं आणि लेकरांनी ऊस तोडायचा पण चुकवला आमचा आणि आम्ही त्यांचा चुकवला. नाहीतर अगोदर पहिले आम्ही नुसते ऊस तोडायला, आमचे चौघं भाऊ बहीण भावंड आम्ही ऊस तोडीत होतो, म्हणजे माझे बहीण भावंड बरं का आम्ही. तर आम्ही सगळ्याच एकामेकाच्या नादा नादानं भावाचे पोरं इंजिनियर झाले, बहिणीचे झाले, माझे झाले. अगोदर म्हणले ना दुसऱ्याचं कल्याण ध्यानात आणायचं मग आपलं होतं. तर पहिलं मग मी अगोदर माझ्या सगळ्या नातेवाईकाचं आणलं आणि नंतर माझं. तर माझे मुलं चांगले झाले, आमचा असा काळच सुधारला की आमचे चौघा बहीण भावंडाचे लेकरं सगळे सुशिक्षित झाले. माझं एकच स्वप्न होतं की फक्त तुम्ही शिका. असे जेवाय पंक्तीने बसले की मी म्हणायचे पोराव फक्त शिका. ह्या जी पिशव्या आहेत ना, ह्या थैलीच्या पिशव्या, ह्या अशा पाठीवर टाकून यायच्या, ह्या काढून टाका, फक्त शॅक घेऊन यायचं. आणि शॅग आणि बॅग मला तेव्हा लयच अप्रूप वाटायची. शॅक घेऊन लोकांची लेकरं आले असे पाठीवर, म्हणजे मला वाटायचं कसले किती श्रीमंत आहे ते आणि आमच्याकडे काय आहे, नुसत्या तसल्या पिशव्या असायच्या त्या थैलीच्या पांढऱ्या. म्हणून मला लयच वाईट वाटायचं. मी पोराली म्हणायचे की तुम्ही फक्त काय करा, शॅक घ्या आणि शिका, नोकरीचं बघता येईल पुन्हा, आपण फक्त शिकत राहा. तर त्यांनी आज काय केलं, शिकले ते. आज प्रत्येकापाशी एक एक गाडी, प्रत्येकापाशी एक एक मोटरसायकल, प्रत्येक बिझनेसमॅन झाले. त्यांनी माझ्या स्वप्नाच पूर्ण केलं म्हणायचं. माझं जेवढं स्वप्न होतं का आमचं सगळं कुटुंबच बदलून गेलं. नाही तर पहिलं आमच्या कुटुंबाला ना कुणी सुद्धा ओळखीत नव्हतं. त्यांना वाटायचं यांचं काय खरं नाही. म्हणजे माझ्या वडिलाचं तसंच होतं, आम्हाला देताना पण तसंच दिलं. तितक्यातून आमचे मालक बी पिदाडीच होते आणि ते पिऊन पिऊन त्यांनी तर अशी परिस्थिती केली की कुणाला असं वाटायचं की हिचं काय खरं नाही, हिचं घर नाही, हिला जमीन नाही, हिच्या पोराची लग्न होतेत का नाही, सगळे असे खिजवायचे मला. पण मला तर वाटायला ज्यांनी ज्यांनी मला खिजविलं का त्यांचा पहिला सत्कार करायचा आहे मला, की त्यांनी खिजविलं म्हणून एवढे उत्सवानं पोरं माझे बी शिकले आणि माझ्या पण मनात जिद्द धरली मी. आणि किती मालक पित होते तरी मी जिद्द सोडली नाही. वाटेल ते काम केलं, फक्त 2 धंदे केले नाहीत मी बीडमध्ये, नाही तर काही केलं, लाजलं नाही अजिबात कुणाचं, कुणाचं महिन्यानं पण काम केलं नाही, काही केलं, हॉटेल टाकलं, थोडा वेळ भाजी धंदा केला, नंतर आता एक 10 वर्षाला मसाल्याचा धंदा चालू आहे. मसाल्या धंद्यात एकदम नंबर 1 चालू आहे आता. मिरची निसून मसाला बनवते मी. येसूर कमीत कमी माझा महिन्याला 10 क्विंटल येसूर जातोय आणि मिरचीचा तर जात असेल 2-3 क्विंटल जात असेल बघा ती बी. आणि ओरिजिनल हळद असते आपल्याकडं, लबाडी कधीच आयुष्यात करायची नाही. एवढ्या परिस्थितीतून आलो आणि कष्टाचं म्हणले ना सरत नाही आणि हरामचं पुरत नाही, म्हणून कष्टानंच कमवायचं. तसेच मी पोराली पण वळणं लावलेत आणि असं निर्व्यसनीच राहायला पाहिजे सगळ्यांनी. बघा, माझी पोरं निर्व्यसनीत आणि असे कोणाच्या कुटुंबातले निर्व्यसनी राहायला पाहिजेत, कारण माझे पोरं असे त्यांनी बघितले मागचं की मला कशी दारू पित होते, दारू पिऊन कसं कसं सगळं वाटोळं झालं, आम्हाला कुठं झोपावं लागत होतं, मच्छर, फॅन सुद्धा नव्हता आमच्या आयुष्यात. असे वाळूवर आम्ही मिस्त्रीच्या हाताखाली राहिलो होतो, तर वाळूवर झोपत होतो. तर आम्हाला तेव्हा भीती बी वाटत नव्हती काही. असे वाळूवर झोपायचे, असं तीळ ठेवल्यासारखे तर आमच्या अंगावर मच्छर चावलेले दिसायचे सकाळी. आणि काम काय करायचं होतं, 5 वाजूस्तोवर मी मिस्त्रीच्या हाताखाली काम करायचे आणि 5च्या नंतर इटा उचलायला गुत्त घ्यायचो. संध्याकाळी 10-11 वाजूस्तोवर त्या इटा टाकायच्या, त्याच्यानंतर झोपायचं. सकाळी उठून मालकाने बी पुन्हा वाळू चाळायची दिवसभर मिस्त्रीला पुरण तशी. एवढं कष्ट केलं, पण त्या कष्टाचं फळ मुलांनी ठेवलं बरं का चांगलं. आता दोन मुलं आहेत रत्नागिरीला, त्यांची फार्मसी झाली, सुनाच्या फार्मसी झाल्यात. आता सगळा काळ सुधारलाय. परमेश्वरानं असाच काळ सुधारलेला ठेवावा. आणि असंच माझं म्हणणं आहे की जेवढे जेवढे व्यसनाधीन गेले लोक, त्यांच्या बायकांनी कधीच हारायचं नाही. अशी हे जिद्द धरायची आणि फक्त पोरायसाठी जगायचं. रामकृष्ण. आणि असं माझं बी एक सांगणं आहे की ज्यांचे ज्यांचे नवरे दारू पितेत त्यांनी कधी आयुष्यात खचायचं नाही, कधीच हारायचं नाही. आपल्या लेकरायसाठी असं काम करीत राहायचं, कधीच खचायचं नाही. फक्त लेकराकडे बघायचं आणि लेकराली, माझ्या तर लेकरांनी माझा पांग फेडला बघा, मग तसं तुमचे सुद्धा फेडते. आणि जे पिढीत बदलच होतोय, ज्याचे ज्याचे वडील दारू पिते त्याचे पोरं चांगले निघतात, ज्याचे पोरं पिदाडी त्याचा वडील चांगले असतात. हे फेरबदलच असतो, ह्याला घाबरू नका आणि शिक्षण शिका. आता आमच्या भगवान बाबाने सांगितलेलं आहे, एकर इका पण शिक्षण शिका. तसं आम्ही त्याचाच वसा धरला आणि पोरं शिक्षण शिकले. मागं काही नसू द्या, फक्त संस्कार शिकवा लेकराली. संस्कार शिकले का तुमच्या कमविण्याला काहीच महत्व नाही, फक्त संस्कार शिकवा. संस्कार म्हणलं का की सगळ्यात नंबर एकची गोष्ट संस्कार. आणि आपल्या जे आपल्या जाती धर्मात जे ज्याचे ज्याचे जे धर्मात आहे का ते जिवंत राखा, अजिबात कुठं काही होत नाही. माझं एकच सांगणं आहे की ज्यांचे नवरे दारू पिते त्यांनी कधीच आत्महत्या करायची तयारी करायची नाही, अजिबात करायची नाही. शांत राहणे आणि नवऱ्याला बी जास्त त्रास होईन असं कधी कुणाला असं देणार, नवऱ्यानं सुद्धा का आपल्या टेन्शनमध्ये त्यानं बी आत्महत्या करू नये. ते एक रोग आहे, तो हळूहळू हळू नीट करायचा. त्यानं सुद्धा आपल्या पुढं आत्महत्या करू नये. आज ते पण लय अवघड आहे. आणि आपण तर कधीच आयुष्यात, आणि मी तर म्हणते ना, एक स्त्री एक ही बांगडी ना, ही आदिमाया शक्तीचं रूप आहे. तिनं किती बी पचन करायचं, किती बी सहन करायचं आणि ते होतच. आणि जे काय हे स्त्री करीत नाही का ते कुणालाच जमत नाही. तिनं तिच्याच ध्यानात असतं की हे घर काय करायचंय, म्हणून तिनं शांत राहायचं. मला तर कुणीच म्हणत नव्हतं सक्सेस होईल ही म्हणून, पण मी आज सगळ्याच्या आशीर्वादाने सक्सेस झाले. मला असं म्हणायचे की हिच्या पोराचे लग्न व्हायचे नाहीत, हिला बसाया घर नाही, हिला जमीन नाही. आणि मला आता बी जमीन नाही, तरी मी इतकी खुश आहे ना की विचारूच नका. फक्त देवानं कोपून आहे. आपण किती बी लोकांनी काही म्हणू द्या, फक्त देवानं आपल्याला हातात धरलं, आपली नीतिमत्ता साफ ठेवायची. आणि एकच माझं सांगणं की बायाने कधीच तसला आळडपणा करायचा नाही की मी फाशी घेईन, मी औषध पिईन, मी रोगर पिईन, मी कुठं रुसून जाईन. फक्त जगायचं म्हणजे जगायचं लेकरायसाठी. आणि ती लेकरं तुमचा पांग फेडल्याशिवाय कधीच राहणार नाहीत. लेकरं म्हणजे एक आपल्याला हे करणारीच असते, तर आपलं ध्यानात धरावा त्यांनी लेकरांनी की माझ्या आईवडिलांना काय केलं म्हणून त्यांना संस्कार लावा. आम्ही तर ऊस तोडला, कुणाचे हे केलं, मिस्त्रीच्या हाताखाली काम केलं, कुणाची वाळू चाळली, वॉचमॅन राहिलो, आता हॉटेल चालवलं, भाजीपाला ऐकला, आता मसाल्याचा धंदा. आता आम्हाला काय करायची गरज नाही, पोरं मस्त करायलेत, पोराचे मेडिकल आहे, तर ते इंटरनेटचा धंदा एकाचा, आम्हाला काय करायची गरज नाही, पण करतो तर आम्ही बसून कसं राहावं म्हणून. असं माझं मत आहे की ज्याचे ज्याचे नवरे दारू पित त्यांनी कधीच खचायचं नाही. आणि किती बी काही होऊ द्या, फक्त तुम्ही एक खंबीर राहा. आणि जी बाईची जी शक्ती असते का, ती बाई इतकी शक्ती गड्या माणसात नाही, तुम्ही दम धरा. एवढंच माझं सांगणं आहे सगळ्या माता बहिणीला माझ्या. आणि हे एक सांगते आणखी की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. शिक्षण म्हणजे तिसरा डोळा आहे. आणि शिक्षण शिकलेलं कधीच वायाला जाणार नाही. शिक्षण हे आयुष्यात कधी बी सगळं काही चोरून नेते, पण जे हे शिकलेलं आहे का डोक्यातलं ते कधीच कुठं जाणार नाही. म्हणून फक्त लेकरं शिकवा, बाकी काहीच करू नका, तुम्ही कशाचा विचार करू नका, फक्त लेकरं शिकवा. म्हणले ना शेती का पण लेकरं शिकवा असं म्हणलेत. रामकृष्ण हरी.